स्वागत आहे आपले सर्वांचं विद्यार्थी मित्रांनो, आपल्याच यूट्यूब चॅनलवर. आज आपण चौदा ऑक्टोबर रोजी घडलेल्या सर्व I am P आणि डिटेल चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार आहोत, जे येणाऱ्या आपल्या प्रत्येक एक्झामसाठी उपयोगी असतील. चॅनलवर आले आहात, नवीन आहात, लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये आपला फीडबॅक नक्की द्या. चला, वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करते. प्रश्न पहिला, अर्थशास्त्राचा नोबल पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला जाहीर झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे वरीलपैकी सर्व. डिटेलमध्ये समजून घेऊ. अर्थशास्त्रातील नोबल पुरस्कार दोन हजार पंचवीस हा जोएल मोकीर, फिलिप अघियन आणि पीटर हॉविट यांना नवोपक्रम आणि ज्ञानाच्या आर्थिक परिणामांवरील संशोधनासाठी देण्यात येणार आहे. या तिघांनी मिळून नवीन कल्पनांवर आधारित आर्थिक विकास या सिद्धांतासाठी हा पुरस्कार मिळवला आहे. त्यांच्या संशोधनामुळे तंत्रज्ञानातील प्रगती, नवसंशोधन आणि नवीन कल्पना यांचा देशांच्या आर्थिक विकासावर कसा प्रभाव पडतो हे स्पष्ट झाले आहे. जोएल मोकीर यांना त्यांच्या कामासाठी नोबल पुरस्काराचा अर्धा भाग देण्यात येणार, तर फिलिप अघियन आणि पीटर हॉविट यांना सर्जनशील विध्वंस या सिद्धांतासाठी उरलेला अर्धा भाग देण्यात येणार आहे. हे संशोधन आधुनिक आर्थिक धोरणांसाठी अत्यंत महत्त्वाचे मानले जात आहे. हा पुरस्कार रॉयल स्वीडिश अकॅडमी ऑफ सायन्सेसद्वारे दरवर्षी दहा डिसेंबरला प्रदान केला जातो. या पुरस्काराची रक्कम अकरा मिलियन स्वीडिश क्रोनर इतकी आहे. क्लिअर? पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न दुसरा, संयुक्त सैन्य सराव इंद्र भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित केला जातो? योग्य उत्तर आहे रशिया. डिटेलमध्ये समजून घेऊ. संयुक्त सैन्य अभ्यास इंद्र दोन हजार पंचवीस भारत आणि रशिया यांच्यात सहा ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान राजस्थानातील बिकानेरमधील महाजन फील्ड फायरिंग रेंजवर आयोजित करण्यात आला आहे. या सरावाचा मुख्य उद्देश आतंकवाद विरोधी मोहिमांवर लक्ष केंद्रित करणे आणि दोन्ही देशांच्या सैन्यांमधील सामरिक समन्वय वाढवणे आहे. या सरावात सुमारे दोनशे पन्नास रशियन सैनिक भारतीय सैन्याबरोबर उच्च तीव्रतेच्या युद्ध सरावात सहभागी झाले आहेत. नंतरचा प्रश्न. प्रश्न तिसरा, आंतरराष्ट्रीय सौर गठबंधनाच्या आठव्या सत्राचे आयोजन कुठे करण्यात येणार आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे दिल्ली, भारत. आंतरराष्ट्रीय सौर गठबंधनाचे आठवे सत्र सत्तावीस ते तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान नवी दिल्लीतील भारत मंडपम येथे आयोजित करण्यात येणार आहे. या सत्रात एकशे चोवीस देशांचे प्रतिनिधी, चाळीसहून अधिक मंत्री आणि विविध क्षेत्रातील तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. या सत्राचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे सौर ऊर्जा क्षेत्रातील प्रगतीचा आढावा घेणे, आव्हानांची ओळख पटवणे आणि सर्वांसाठी परवडणारी सौर ऊर्जा उपलब्ध करण्यासाठी धोरणात्मक उपाययोजना आखणे हा आहे. I S A बद्दल समजून घेऊ. I S A म्हणजे इंटरनॅशनल सोलर अलायन्स. याची स्थापना तीस नोव्हेंबर दोन हजार पंधरा रोजी पॅरिस, फ्रान्समध्ये कॉप एकवीस जागतिक हवामान परिषदेदरम्यान झाली होती.
संस्थापक देश आहेत भारत आणि फ्रान्स. मुख्यालय भारतात गुरुग्राम, हरियाणा येथे आहे. महासंचालक आहेत आशिष खन्ना. सदस्य देश आहेत एकशे सात आणि मॉल्डोवा हा एकशे सातवा सदस्य बनला आहे. नेक्स्ट आहे प्रश्न चौथा. भारतीय दिवाळी सणाला राजकीय सुट्टी जाहीर करणारे अमेरिकेचे तिसरे राज्य कोणते बनले आहे? योग्य उत्तर आहे कॅलिफोर्निया. सविस्तर समजून घेऊ. कॅलिफोर्निया राज्याने ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून दिवाळी सणाला अधिकृत राजकीय सुट्टी म्हणून जाहीर केले आहे. गव्हर्नर गॅविन न्यूसम यांनी विधेयकावर सही केली असून या निर्णयामुळे कॅलिफोर्निया अमेरिकेतील तिसरे राज्य बनले आहे, जेथे दिवाळीला सरकारी सुट्टी मिळणार आहे. यापूर्वी पेन्सिल्व्हेनिया आणि कनेक्टिकट या दोन राज्यांनी दिवाळीला राजकीय सुट्टी जाहीर केली होती. हा निर्णय अमेरिकेतील भारतीय समाजासाठी अभिमानाचा विषय आहे. पुढचा प्रश्न. प्रश्न पाचवा. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्या पहिल्या संरक्षण उद्योग व्यापार परिषदेचे आयोजन कुठे करण्यात आले होते? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सिडनी. स्पष्टीकरण समजून घेऊ. भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातील पहिली संरक्षण उद्योग व्यापार परिषद दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सिडनी, ऑस्ट्रेलिया येथे आयोजित करण्यात आली होती. ही परिषद दोन्ही देशांच्या संरक्षण मंत्र्यांनी सह आयोजित केली होती. या परिषदेचा उद्देश संरक्षण उत्पादन, संशोधन आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील सहकार्य वाढवणे होता. भारताकडून या पहिल्या भारत ऑस्ट्रेलिया संरक्षण उद्योग व्यापार परिषदेत भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग सहभागी झाले होते. नेक्स्ट आहे प्रश्न सहावा. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी आपली पुंजी आपले अधिकार या अभियानाची सुरुवात कुठून केली? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे गांधीनगर, गुजरात. स्पष्टीकरण पाहू. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये गुजरातमधील गांधीनगर येथून आपली पुंजी आपले अधिकार या अभियानाची सुरुवात केली. या मोहिमेचा उद्देश नागरिकांच्या बँक ठेवी, विमा पॉलिसी, म्युच्युअल फंड लाभांश, पेन्शन आणि इतर वित्तीय संस्थांमध्ये अडलेले किंवा दावा न केलेले पैसे परत मिळवणे हा आहे. हे अभियान ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये राबवले जाणार आहे. नंतरचा प्रश्न. प्रश्न सातवा. पेरूच्या लिमा येथे आयोजित जुडो विश्व ज्युनियर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारतासाठी पदक जिंकणारी पहिली खेळाडू कोण बनली आहे? योग्य उत्तर आहे लिंथोई चानांबम. डिटेलमध्ये समजून घेऊ. लिंथोई चानांबम ही मणिपूरमधील एकोणीस वर्षीय खेळाडू पेरूच्या लिमा येथे ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये झालेल्या जुडो विश्व ज्युनियर चॅम्पियनशिपमध्ये भारतासाठी पदक जिंकणारी पहिली खेळाडू बनली आहे. तिने महिला त्रेसष्ट किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावले आहे. या विजयाने भारताला पहिल्यांदाच या स्पर्धेत पदक मिळवून दिले आहे. पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आठवा. सिएट क्रिकेट रेटिंग पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये जीवनगौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे?
योग्य उत्तर आहे ब्रायन लारा आणि बी एस चंद्रशेखर. डिटेलमध्ये समजून घेऊ. सिएट क्रिकेट रेटिंग पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये वेस्ट इंडिजचा दिग्गज फलंदाज ब्रायन लारा आणि भारताचा प्रसिद्ध फिरकी गोलंदाज बी एस चंद्रशेखर यांना त्यांच्या उल्लेखनीय क्रिकेट योगदानाबद्दल जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तसेच चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकल्याबद्दल रोहित शर्मा यांना विशेष स्मृतिचिन्हाने सन्मानित करण्यात आले. सिएट क्रिकेट रेटिंग पुरस्कार दोन हजार पंचवीसचं आयोजन मुंबई येथे करण्यात आले होते. हे अन्य प्रमुख पुरस्कार आहेत. आपण पॉज करून बघू शकता किंवा स्क्रीनशॉट काढू शकता. पुढचा प्रश्न. प्रश्न नववा. आंतरराष्ट्रीय आपत्ती निवारण दिवस दरवर्षी कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे तेरा ऑक्टोबर. स्पष्टीकरण समजून घेऊ. आंतरराष्ट्रीय आपत्ती निवारण दिवस दरवर्षी तेरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या दिवशी जागतिक स्तरावर लोकांना आणि समुदायांना नैसर्गिक आणि मानवनिर्मित आपत्तींवर तयारी करण्यासाठी आणि त्या टाळण्यासाठी जागरूक केले जाते. हा दिवस एकोणीसशे एकोणनव्वद पासून दरवर्षी तेरा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. दोन हजार पंचवीसची थीम आहे Fund Resilience, Not Disasters. Last question. प्रश्न दहावा. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त चंदीगडमध्ये सरदार ॲट the rate एकशे पन्नास एकता मार्च अभियानाचा शुभारंभ कोणी केला? योग्य उत्तर आहे गुलाबचंद कटारिया. डिटेलमध्ये समजून घेऊ. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासव्या जयंतीनिमित्त चंदीगडमधील सरदार ॲट the rate एकशे पन्नास एकता मार्च अभियानाचा शुभारंभ पंजाबचे राज्यपाल गुलाबचंद कटारिया यांनी केले. या अभियानाचा उद्देश युवांमध्ये एकता, देशभक्ती आणि राष्ट्रनिर्मितीच्या मूल्यांची जाणीव वाढवणे आहे. हे मार्च अभियान सहा डिसेंबरपर्यंत पंजाबभर चालणार असून विविध राष्ट्रीय स्तरावरील क्रियाकलापांचा समावेश आहे. सरदार वल्लभभाई पटेल यांची एकशे पन्नासवी जयंती एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साजरी करण्यात येणार आहे. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या ग्रुपमध्ये सर्वांना शेअर करा आणि लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.